हाय नमस्ते. आजचा पण विषय थोडासा गंभीर आहे, तर त्याविषयी थोडीशी चर्चा करूया, जेणेकरून नाही का असे परत अपघात होऊ नये आणि असे अपघात होऊन नाही का कुणाची जीवितहानी होऊ नये. तर असा विषय आज थोडंसं रील एक बनवला, आता गजरा घातला आता थोडंसं. तर बघा, आता एक घटना घडलेली आहे आणि पेस्ट कंट्रोल जे आपण करतो ते केल्यानंतर किती सावधगिरी बाळगली पाहिजे बघा. तर पेस्ट कंट्रोल केल्यामुळे त्यांच्या घरात उंदरं झालती म्हण, आणि उंदरं मारण्यासाठी घरात नाही का खूप उंदरं झालती. उंदरं होतेत का <laughs> झाली असतील बाई, बंगला होता त्यांचा, कशी काय उंदरं झाली काय माहिती. इथं आमच्या झुरळाचं पण आता ते माझ्याकडं ते पण कमी झालेत आता झुरळाचं. तर त्यांच्यात उंदरं झालती म्हण, आणि उंदरं झाल्यामुळं काय झालं माहितीये का, मग त्या म्हणजे आता जो करता पुरुष आहे तो काय म्हटला, आपण पेस्ट कंट्रोल करून घेऊया. मग त्यांनी पेस्ट कंट्रोल वगैरे केलं आणि मग त्यांचं ठरलं, पेस्ट कंट्रोलवाल्याला फोन वगैरे केला त्या माणसानी, आणि मग घरातले नाही का कुठं तर गेले, पेस्ट कंट्रोल केलं, सगळीकडे औषध वगैरे मारलं, ते बरेच वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट त्यांनी केली नाही का, कुठं कुठं अशा गोळ्या ठेवू, कुठं काय कर, उंदऱ्याचं उंदरं मेली, सगळं झालं. मग जिथल्या तिथं कामं बिमं झाली सगळी. आणि मग रात्री सगळेजण नाही का आता पेस्ट कंट्रोल केल्यावर नाही का घर वगैरे सगळं स्वच्छ करायचं असतं, एक दिवस तर घरात यायचंच नसतं. आता त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी सांगितलं पाहिजे ना, एवढं हेवी औषध जर तुम्ही मारले त्यात पण नाही का पेस्ट कंट्रोलमध्ये पण एक हर्बल असतं, आणि ह्यांनी हेवी मारलं होतं नाही का, उंदरं जास्त शक्यतो आता इकडे पुण्यात तर कॉक्रोचेस असतात, पण इथं पुण्यात पण झालती घटना, पुण्यात पण असंच नाही का असतं औषध पॉवरफुल असतं. एकतर दार खिडक्या सगळी ओपन करून झोपावं लागतं, सगळं ओपन ठेवायचं, कोंदट अजिबात सगळं घळ ह्या हवा हवा यावी लागती जावी लागती. तर अशीच दोन मुलं इकडं पण एक नवरा बायको वारली होती बाय, मेली होती. तर अशीच घटना झाली. आता हे नाही का ह्यांनी पण औषध वगैरे मारलं, सगळी स्वच्छता केली वाटतं परत, आणि परत घर पॅक केलं. बंगला होता त्यांचा, दोन मुलं बायको आणि हे चौघजण एकाच रूम मध्ये. आता लहान मुलं असल्यामुळे त्यांना घेऊन ते एसी लावून झोपले. मग एसी लावून झोपले, पण ते कसल्या गोळ्या ठेवल्या होत्या म्हण त्यांनी नाही का. आता ह्या गोळ्या वगैरे आपल्याला माहित नाही, कारण इथं पुण्यात तर धूर वगैरे करतात लास्ट टाइम झुरळांसाठी, एकदाच दुधासारखं औषध मारतात, परत परत नाहीत मारत. आता उंदरांसाठी असेल वेगळं काय तर, मग त्या पॉयझनच्या गोळ्या होत्या वाटतं. आणि ते हवेत एसीमुळं काय झालं, ते हवेत पॉयझन झालं आणि ते त्यांच्या शरीरात गेलं आतमध्ये.
आणि तर झोपीत त्यांना काय कळतंय आता, साधारण 5 वाजूस तर काहीच कळलं नाही त्यांना. आणि मग परत लयच 5 वाजल्यावर परत जरा कसतर चक्कर आल्यावर जरा त्रास व्हायला लागला. ते थोडं थोडं पॉयझन थोडं थोडं शरीरात जात जात गेलं ना, आणि मग खूप त्रास व्हायला लागल्यावर मग हे झालं. त्यांनी मित्राला फोन केला, मग ते सगळे गेले. आणि लहान मुलं तर नाही का आतल्या आतच बेहोश होऊन तिथल्या तिथंच गेलेली होती. आता ह्यांना म्हणजे ते दोघांना त्यांची गंभीर हालत झाली नवरा बायकोची. आणि मुलं काय, मुलांना काय झालं वगैरे त्यांना काहीच सांगितलं नव्हतं म्हणून अजून पण मुलं तर तिथंच गचकली होती लहान. तर कसं करा माहितीये का, कधी पण आपण औषध वगैरे मारलं ना, एक दिवस जायचं कुठं तर मुक्कामाला घर सोडून. एवढं काय घर घर करायचंय, नातेवाईक असते नसतील तर कुठं तर पिकनिकला जायचं. आणि आल्यानंतर एक दिवस स्वच्छता करायची पूर्ण, मग दुसऱ्या दिवशी नाही का सगळं मोकळं ठेवून हवा घरात जाऊन मगच ते यूज करायचं घर, त्याशिवाय यूज करायचं नाही. कारण हल्ले केमिकल औषधं खूप डेंजर डेंजर असतात. आणि काय काय नवीन मुलं वगैरे असतात त्यांना नीट माहीत पण नसतं कुठं मारायचं काय करायचं व्यवस्थित, त्याची सगळी माहिती असते. तर माझ्याकडे एक माणूस येतो, आता खूप दिवस झालं बोलवतच नाही मी पण त्याला. आणि तो म्हणतो झुरळ नसते तुम्ही उगाच टाय बोलवता मला. <laughs> मी झुरळासाठी वेगळं काय तर करते आता नाही का उपचार. ते काय आपली ती कॅरमला टाकतात बघा ती पावडर, ते त्या वेगळं मी काहीतरी बघून केलेलं आहे, त्याच्यानं फरक पडलाय मला. आता नसते झुरळं माझ्याकडे जास्त, त्याच्यामुळे मी तर पेस्ट कंट्रोल करतच नाही. पण समजा तुम्ही केली पेस्ट कंट्रोल तर काळजीपूर्वक नाही का एक दिवस घरात थांबूच नका, पूर्ण तो वास वगैरे जाऊ द्या, घराची स्वच्छता करा. मारल्या मारल्या दरवाजे वगैरे पॅक करून झोपायचं नाही, सगळं ओपन ठेवायचं आणि झोपूच नका शक्यतो एक दिवस. दुसऱ्या दिवशी सगळं दिवसभर मोकळं ठेवून पंखे चालू ठेवायचे आणि मग निवांत झोपा. आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे तर आता मारूच नका. उन्हाळ्यात असल्या गोष्टी उन्हाळ्यात वगैरे करायच्या, कुठं तर बाहेर पण जाऊ शकतो आपण. बघा विनाकारण झालं का रे उंदरामुळं. उंदराचा एक पिंजरा आणून ठेवला असता घरात आणि त्यात खायचं ठेवलं असतं आणि पिंजरे मिळते तर अडकते गेलं की कुठं तर परत लांब उंदरं नेऊन सोडून आले असे तरी होत होतं. काय माणसांना काय बुद्धी सुचती बघा. आता एवढा रिच माणूस, त्याला 4 नातेवाईक नाहीत, कुठं हॉटेलमध्येच गेला असती माझ्यासारखी असती तर पिकनिकला पोरांना घेऊन, औषध बिवषध मारले म्हणल्यावर घरात झोपली नसती, फिराय गेली असती मस्तपैकी, मग फॅमिली बरोबर फिरून बिरून मग परत ही केलं असतं माहिती आहे. तर तुम्ही पण पेस्ट कंट्रोल केल्यावर अशी मी सांगितल्याप्रमाणे सावधगिरी बाळा, कारण ही आत्ताच ताजी घटना आहे. तुम्ही कुठं पण तुम्ही सुद्धा वाचली असेल बघितली असेल, त्यांच्या आई वडिलांची काय हालत झाली असेल सांगा आता ह्या म्हणजे नाही का घटनेमुळं.